पासून सकाळी 11 वाजल्यापासून क्रांतिकारी संघर्ष सेना या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून 5 मागण्या घेऊन बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी आमच्या संघटनेचे तालुका अध्यक्ष आकाशभाऊ खंडागळे व युवा अध्यक्ष पप्पूभाऊ पतंगे व शाखा अध्यक्ष सुरेश निकम व कार्याध्यक्ष भैया साठे, तसेच आडेगावमधील गट नंबर 18, गट नंबर 137, 137-2 मधील सर्व ग्रामस्थ, ज्येष्ठ युवक, सामाजिक कार्यकर्ते यांनी रात्रंदिवस या ठिकाणी जे आंदोलन केलं, त्या आंदोलनामध्ये गेल्या 20 ते 30 वर्षापासून ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्यासाठी या ठिकाणचे आदरणीय सरपंच कांतीलाल भैया टेळे, उपसरपंच भाऊ वाघ साहेब, तसेच ग्रामसेवक शेख साहेब, तसेच या ठिकाणी विस्तार अधिकारी शिंदे साहेब यांनी अतिशय पहिल्यापासूनच हे पॉझिटिव्ह होते, परंतु जरा कायदेशीर पेच असल्यामुळे त्यांना बी बऱ्याच वकिलांचा सल्ला घ्यावा लागला, वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सल्ला घ्यावा लागला. त्यांनी जरा सल्ला द्यायला उशीर लागल्यामुळे आपल्याला आज 6 दिवस लागलेले आहेत, परंतु ते पहिल्यापासूनच पॉझिटिव्ह आहेत आणि या मागणीच्या अनुषंगाने त्यांनी आपल्याला लेखी असं दिलेलं आहे की ग्रामपंचायत आडेगाव येथे धरणे आंदोलनाबाबत आजच्या दिनांकाचं पत्र आहे ग्रामपंचायतचं, सरपंच, ग्रामसेवक व उपसरपंच यांच्या सहीचं पत्र आहे. यामध्ये त्यांनी सांगितलंय, वरील विषयास अनुसरून आपल्या निवेदनावरील विशेष ग्रामपंचायत आडेगाव सकारात्मक असून ग्रामपंचायत हद्दीतील कर आकारणी करून वसुली करण्याबाबत ग्रामविकास विभाग, जलसंधारण विभाग, शासन परिपत्रक क्र परास 2016/प्रक्र 17 परा दिनांक 18 जुलै 2016च्या शासन निर्णयामधील महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 124 कलम व त्या अंतर्गत ग्रामपंचायत कर फी शुल्क नियम 1960 मधील तरतुदीला अधीन राहून निवासी म्हणजे घरासाठी जी असणारी जी निवासासाठी असलेल्या घरांच्या अर्जानुसार मोजणी म्हणजे आज मोजणी करण्यात आलेली आहे. प्रत्येकाने आपण समक्ष बघितलेली आहे. आपण बी आणि आपण सांगल त्या पद्धतीने सरपंच, उपसरपंच, स्वतः विस्तार अधिकारी साहेब सगळेच उपस्थित होते. आपण मोजणी प्रत्येकांचे जेवढे त्यांच्याकडे अर्ज आपण दिलेले आहेत त्या अर्जाच्या अनुषंगाने मोजणी केलेली आहे असून अर्जावर होणाऱ्या येणारी जी मासिक सभा आहे 29 फेब्रुवारी 2024 सभेत निर्णय घेऊन उत्तर देण्याची कारवाई करण्यात येईल.
उतारे देण्याची कारवाई करण्यात येईल. तरी आपण सुरू केलेले धरणे आंदोलन आज 6वा दिवस असून ते रात्रंदिवस चालू असून आपण ते थांबवून ग्रामपंचायतला सहकार्य करावे. तसेच विस्तार अधिकारी पंचायत समिती कुर्डवाडी यांच्या मध्यस्थीने सदरचे आंदोलन हे आपण जनहितार्थ म्हणजे लोकांच्या कल्याणासाठी विषयावर ग्रामपंचायतला आपण सुचवल्याबद्दल ग्रामपंचायत आपले आभारी आहे. या अशा पद्धतीचं त्यांनी आपल्याला पत्र दिलेलं आहे. तर आपण त्यांना लेखी पत्र देतोय. आकाश हनुमंत खंडागळे, चंद्रकांत भिकाजी खंडागळे, हनुमंत महादेव पतंगे, सुरेश बाबासाहेब निकम, आनंद साठे हे पदाधिकारी आहेत आपल्या संघटनेचे. आपण लेखी यांना असं देतोय, ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक यांना. वरील इशास अनुसरून आम्ही अर्ज देतो की आम्ही अर्ज सादर करतो की आमचे 12 फेब्रुवारी 2024 पासून चालू असलेले बेमुदत धरणे आंदोलन adhegav grampanchayat कार्यालयासमोर रात्रंदिवस चालू आहे. परंतु सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांनी आम्हाला लेखी दिलेले आश्वासन 17/2/2024 मध्ये नमूद की आगामी मासिक सभेमध्ये 29 फेब्रुवारी 2024 मध्ये सदरचा विषय ठेवून आज तारीख 17 फेब्रुवारी 2024 आंदोलन करते ग्रामस्थ व आंदोलन करते यांचे अर्ज 1 ते 44 अर्जाची घराची निवासी लांबी व रुंदी घेऊन समक्ष पाहणी केली आहे, त्याची नोंद घेतली आहे व या सर्वांचा विचार वरील नमूद मासिक सभेमध्ये उतारे देण्याची कारवाई आपल्या पत्रानुसार करण्यात येणार असल्याचे आम्हाला दिसून आले व चालू असल्याबाबत बेमुदत धरणे आंदोलन सध्या आम्ही स्थगित करत आहे, बंद करत नाही तर स्थगित करत आहे. परंतु वरील मासिक सभेमध्ये म्हणजे 29 फेब्रुवारीच्या मासिक सभेमध्ये मान्यता घेऊन उतारे नाहीत मिळाले तर आंदोलन हे 15/4/2024 रोजी पासून पूर्वता चालू करण्यात येईल याची नोंद घ्यावी असं आपण ग्रामपंचायतला लेखी देतोय. सगळ्यांना हे मान्य आहे का? हा? क्रांतिकारी संघर्ष सेनेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा. आता या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी यांनी उपोषण करते यांना आपण पत्र देऊया. इथं या. या सुरेश अध्यक्ष, या या या. इथं या.
आपा उठा.